तुमच्या सगळ्या आंदोलनात आम्ही सहभागी पाठिंबा.
2 मिनिट, 2 मिनिट.
अमोलदादा खराडे आम्हाला म्हणजे तुमची आमची ओळख नाही. अमोलदादा खराडेंचं व्यक्तिमत्व सगळ्यांना माहिती आहे. त्यांना विचारा, खांद्याला खांद्या लावून तुमच्यासोबत काम करतो. फक्त जो जर्शीचा मुद्दा तुम्ही म्हणजे गोरक्षणाचा किंवा कुठला हे त्याचा कायदा धरलाय तुम्ही. आता फक्त मला एक दोन प्रश्न व्यक्त विचारतो दादा, की फक्त ह्यो एवढाच मुद्दा एवढा महत्वाचा आहे का? हे एकच मुद्दा महत्वाचा आहे का? बरं, तुम्ही सरकारमध्ये तुम्ही सरकारच्या मागण्या करू शकत नाही का? दुसरं म्हणजे तुम्ही जे सदाभाऊंनी, आदरणीय सदाभाऊंनी परवा जे एक व्हिडिओ बाईट दिली, कागद दाखवतो, व्हिडिओ बाईट दिली की बाबा सचिन साळुंके ह्या शेतकऱ्याचे व्यापाऱ्याचे 14 जर्सी गाय पकडल्या, तर ते सचिन साळुंके कोण आहे? तर याच्यावर 28 गुन्हे आहेत, 28 गुन्हे दाखल आहेत. हा सचिन साळुंके कोण आहे? तर सचिन साळुंके हा स्वतःच खंडीने मागतो आणि त्याच्यावर जे FIR आहेत ते FIR मध्ये त्याचं नाव आहे सचिन साळुंके. यांनी खंडणी मागितलेले आहेत, तो सचिन साळुंके. हा सचिन साळुंके कोण आहे? तर 14 ती कोकणी कोकण गेट देशी बैल होती, ती जर्शी बैल नव्हती. आता जे सदाभाऊंनी जे वक्तव्य केलं तर ती जर्शी बैल नव्हती, ती कोकण गेटा देशी बैल होती. हा विषय. सचिन साळुंकेनी खंडणीचे केस तर आहेत आणि काय 28 केसेस त्याच्यावर 2018 नंतरच्या 28 केसेस सचिन साळुंकेवर. गोरक्षकांना त्यांनी 2 वेळा किडनॅप करून मारण्याचा प्रयत्न केला सचिन साळुंकेंनी, 2 वेळा. मग ह्या सचिन साळुंकेचा तुम्ही मुद्दा धरून तुम्ही कुठल्या ह्याच्यावर लढताय? जर्शी अंतुले मान्य आहे आम्हाला, जर्शी ह्या अंतुले त्याचा काय नाही का, ते सगळ्यांना त्रासदायक आहे, पण ह्याची मार्कणी दादा तुम्ही सरकारला करू शकता.
बर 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 तुमचं आता ऐकलंय बरोबर.
नाही, मग इतक्या दिवस तुम्ही इतक्या दिवस शेतकऱ्यांचा तुम्ही काय विषय जर्शी गायचा घेतला नाही?
एक मुद्दा राहिला, एक मुद्दा.
नाही. ऐका ऐका, आम्हाला ऐका. तुमचा मुद्दा असा आहे तर तुम्ही आमच्या सामील व्हा. जर्सी जनावरांचं आम्ही काय करायचं? आणि तुम्ही ज्या सचिनचं म्हणता, ऐका, सचिनचं तिथं तिथं आता आमचं पण ऐका. अहो, तुम्ही ऐका, ऐका, ऐका.
ज्या तुम्ही सचिन साळुंकेचं तुम्ही बोलतायसा, मुळामध्ये 14 जर्सी गाया होत्या, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, 14 2 महिन्यानं कोर्टानं निकाल दिला. निकाल दिल्यानंतर त्यांना 1,46,000 रुपये भरले. आमच्या पावत्या धावतो, थांबा. ए, माझा मोबाईल घे रे. पावत्या ऐका, जर्सी गाया पैसा कुठे गेले? दाखवा, बैलाच कुठं आहे दाखवा, त्याच्या नावानं आहे का दाखवा, त्याच्या नावानं आहे का दाखवा, बैल आहे त्याच्या नावानं दाखवा, दाखवा, दाखवा.
आणि आपल्याला ऑर्डर
उमरज गोशाळेमध्ये तुम्ही जनावरं सगळी नेली, कशासाठी नेली? का नेली ती जनावरं?
कोर्टानं ऑर्डर का दिली मग?
कोर्टानं ऑर्डर का दिली? 1,46,000 शेतकऱ्यांना त्या गोशाळेला भरले. कुठं सचिन साळुंकेचं नाव? सचिन साळुंके. आम्ही बघा,
आम्ही ज्या गोष्टीवरती भांडतोय
तुम्ही मांडता योग्य आहे, आम्ही नाही म्हणत नाही, पण आमचं म्हणणं काय ते ऐकून घ्या. आणि तुम्ही पाहिलं
काय लावली? ऐका.
देशी गाई कुठली नाही, देशी बैल कुठली नाही याच्यात. माझ्याकडे जर्सी आहे, मी दाखवतो, थांबा. ए, माझा मोबाईल घे, माझा मोबाईल घे.
मोबाईल दे.
मी तुम्हाला जर्सी जनावर दाखवतो. मी तीच केस माझ्याकडे आहे. माझ्याकडे तीच जर्सी केस मी दाखवतो. कशासाठी जर्सी जनावरं पकडताय, हा? म्हशी कशाला पकडता? त्या पुण्याच्या गोशाळेत म्हशी आहेत. शेतकऱ्यांचं एक वाटोळं झालं पाहिजे. आणि आम्हाला सांगा, तुम्ही दाखवा कुठं बैल आहे दाखवा.
गावचा गुलाब पवार, कोरेगाव तालुक्यातला शेतकरी.
पण लाव लावलायसा.
FIR देशी कोकणी जातीचे 14 बैल, 14 गोश.
एक मिनिट.
हा, दाखवा.
एक मिनिट.
व्यवस्थित घ्या की.
फाडत नाही दादा, फाडते. सचिन साळुंकेचं नाव मला बघू दे.
आम्ही दोघं जण आलो, आम्ही दोघं जण आलो.
FIR दाखवायचे सचिन साळुंके कुठे नाव आहे? ते तिसरा असेल.
मोर्चा कंटिन्यू होऊ द्या. आपण
दोघं जण आलो. गर्दी केली का आम्ही? आम्ही गर्दी केली का? आम्ही गर्दी केली का?
शेतकऱ्यांसाठी आहे. सचिनचा विषय तुम्ही घेऊन येऊ नका. आम्ही काय सचिन आमचा मित्र नाही, आम्हाला महत्वाचा आहे शेतकरी.
आम्हाला शेतकरी महत्वाचा आहे. शेतकऱ्यांच्या जर्सी गायांचं काय करायचं हा प्रश्न तुम्ही सांगा मला.
हार घालायचा.
समाधान मिटू.
चप्पल बाहेर काढा.
हर हर.
रयत क्रांती संघटनेचा विजय, शेतकरी एकजुटीचा विजय, शेतकरी एकजुटीचा विजय, गोवंशी हत्या कायद्यात सुधारणा गोवंशी हत्या कायद्यात सुधारणा.
देशी गाय आमची गोमाता, देशी गाय आमची गोमाता. तिचे संगोपन आम्ही शेतकरीच करतो.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
मयूर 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 माईक, मयूर माईक आहे का?
जी शेतकऱ्यांची हाल चालले, शेतकऱ्याच्या जर्सी कालवडे रस्त्यावर सोडतात, त्याविषयी तुमचं काय मत आहे?
त्या कालवडींना संगोपनासाठी सरकारनं शेतकऱ्यांचा आणि हिंदू धर्माच्या त्या प्रतिमेचा किंवा त्यांच्या मानसिकता, त्यांच्या भावनेचा विचार करून सरकारने हे जर्सी अंतुले सांभाळायची व्यवस्था करावी. ही मागणी सदाभाऊंनी.
धन्यवाद.